Audio Jungle.
राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, सुविधा व आर्थिक पाठबळ देण्याचं सरकारचं स्पष्ट धोरण आहे. या दिशेने पावलं उचलण्यात येत असून यासाठी शासन आवश्यक निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्याने बांधण्यात आलेल्या शेतकरी भवन व उपहारगृह इमारतीच्या लोकार्पण समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमास आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार लहू कानडे, कैलास पाटील, डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट केरू पानसरे, बाजार समितीचे सभापती अरुणराव तनपुरे, हर्ष तनपुरे, राजेंद्र नागवडे, अशोक सावंत, कपिल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की कृषी उत्पन्न बाजार समित्या या शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था असून त्या काटकसरीने आणि पारदर्शक पद्धतीने चालवल्या गेल्या पाहिजेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढवून शेती उत्पादनात वाढ साधण्यासाठी सरकारने पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. फळबाग लागवड, तीन पिकांनंतर ऊसाच्या बियाणांमध्ये बदल, शाश्वत शेती आणि पर्यावरणपूरक शहर उभारण्याचा नव्या पिढीने विचार करावा, असंही त्यांनी सांगितलं. राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने तीन लाखांपर्यंत पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. पुढील पाच वर्षात शेतकरी कल्याणासाठी पंचवीस हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. दिव्यांग लाभार्थ्यांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत मासिक मानधन आता दीड हजार रुपयांवरून अडीच हजार रुपये करण्यात आला. लाडकी बहीण योजना या अर्थसंकल्पात पंचेचाळीस हजार कोटींच्या निधीसह लागू करण्यात आली असून केवळ अडीच लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना याचा लाभ मिळणार आहे. राहुरी बाजार समितीचे कौतुक करत उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की राज्यातील पहिल्या दहा उत्कृष्ट बाजार समित्यांमध्ये राहुरीचा समावेश होता. येत्या काळात वाबूर येथे पंधरा एकर क्षेत्रात अद्ययावत जिनिंग मिल सुरू होणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी प्रास्ताविक करत शेतकरी भवन व उपहारगृह इमारतीचे काम एक कोटी ऐंशी लाख रुपये खर्चून पूर्ण झाल्याची माहिती दिली. सध्या बाजार समितीकडे एकोणीस कोटी रुपयांच्या ठेवी आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.
आता जनतेचे प्रश्न सोडवणं, त्याच्यातून मार्ग काढणं आणि त्याच्यातून लोकांना कसा दिलासा देता येईल, मदत करता येईल, कसं एक आर्थिक सुबत्ता आणता येईल, या पद्धतीचं आम्ही काम करतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं येत असताना मागं काही महिन्यांच्या पूर्वी वेगवेगळे मान्यवर कार्यकर्ते, नेते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. तसंच आपल्याला राहुलचे सुपुत्र ज्यांच्या नेतृत्वाखाली ही माझी कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय दैदिप्यमान पद्धतीनं पुढे चाललेली, त्याच्यावर मी येणार आहे, मी स्वतः तुम्हाला सांगणार आहे. पण हे सगळं करत असताना त्यांनी मला सांगितलं की अजित पवार, आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर येतो. त्यांना असंख्य तुम्हा कार्यकर्त्यांना बरोबर आणायचं होतं, परंतु मी त्यावेळेस आमच्या अरुण तनपुरे साहेबांना सांगितलं, आता तुम्ही प्रवेश घ्या, अधिवेशन संपल्यानंतर मी तुम्हाला तारीख देतो आणि ती तारीख दिल्यानंतर आपण तुमचा तो उद्घाटनाचा पण शेतकरी भवन आणि उपहार उपहारगृहाचा कार्यक्रम घेऊ आणि त्यालाच मिळून कार्यकर्त्यांचा आणि शेतकऱ्यांचा मेळावा घेऊ.